आपल्याकडे मराठी भाषेसंदर्भात भरपूर कार्यक्रम होत असतात नेहमी. गावोगाव साहित्य संमेलनं होतात, ग्रंथोत्सव होतात प्रत्येक जिल्ह्यात. पण वाचन वाढावं हा त्यामागचा आग्रह असतो. ह्या सर्व कार्यक्रमांचा सारांश हाच असतो की वाचन वाढलं पाहिजे. आता मुळात प्रश्न असा आहे की लोक सांगतात की मोबाईल, टी व्ही ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याची जागा मोबाईलने घेतलेली आहे. पण हे कितपत खरं आहे? मुळात वाचायचं कशासाठी? टी व्ही मोबाईलमधून तुम तुमच्या तुमचं मनोरंजन होईल. पुस्तकं केवळ मनोरंजनासाठी वाचली जात नाहीत. पुस्तकातून संवेदनशील मन निर्माण होतं, पर्यायाने संवेदनशील समाज निर्माण होतो. आणि संवेदनशील समाज का निर्माण झाला पाहिजे ह्याचं उत्तर तुमचं आजची जर परिस्थिती बघितली एकूण समाजाची तर ह्याचं उत्तर त्याच्यात आहे. पुस्तकं मनोरंजनासोबतच प्रबोधनाचं जास्त काम करतात, त्याच्यामुळं वाचन केलं पाहिजे. वाचनासाठी वेळ नाही हे कारण तसं तकलादू आहे. रोज आपण दहा पंधरा मिनिटं दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेत देऊ शकतो. राहिला विषय पुस्तकांच्या किमतीचा, तर आपण सर्वसामान्य माणसं सुद्धा दिवसाकाठी किमान दहा रुपये स्वतःवर खर्च करतो चहा पिण्यासाठी म्हणून. त्या न्यायाने वर्षाला साडेतीन ते चार हजाराची पुस्तके तुम्ही खरेदी करू शकता. आणि वाचनामधून जे तुमचं संवेदनशील मन तयार होईल, संवेदनशील समाज निर्माण होईल, त्यातून आपल्या जगण्यात एक शांती येईल. आज आपण दिवसेंदिवस बघतोय की वर्तमानपत्र असेल, टी व्हीच्या news असतील, बघावे की नाही, म्हणजे दिवस उगवल्यानंतर ते औपचारिकता झाली फक्त सुप्रभात म्हणायची. दिवसभर सकाळी बघितलेल्या बातम्यांचा ताण आपल्या डोक्यावर राहतो. म्हणजे एकीकडं एवढे कार्यक्रम होत राहतात, वाचनाचा जागर करण्याचा आग्रह होत राहतो, पण दुसरीकडे खरंच ते वाचन पोचतंय का? वाचनाची आवड निर्माण करण्यात आपण यशस्वी ठरतोय का, हेही प्रश्न आहेत.
दहावी बारावी कॉलेजचे जे विद्यार्थी असतील, नंतरचे first year, second year, third इयरचे विद्यार्थी असतील, ह्या काळामध्ये मुलांच्या हातात चांगली पुस्तकं पडणं गरजेचं आहे. ती केवळ कथा कादंबऱ्या ह्या उद्देशानं म्हणत नाही, वैचारिकही पुस्तकं असतील, भगतसिंगांनी लिहिलेली पुस्तकं असतील, यशवंतराव चव्हाणांनी लिहिलेली पुस्तकं असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली पुस्तकं असतील, स्वामी विवेकानंदांनी लिहिलेली पुस्तकं असतील. एकाच आयुष्यात आपल्याला अनेक आयुष्य जगण्याचं जर काही स्वप्न असेल तर ते स्वप्न पुस्तकं पूर्ण करून देतात.
डोळ्यात मुतला.
तुम्ही जे पुस्तक वाचाल त्या पुस्तकात तुम्ही हरवून गेलात तर तुम्ही त्या पुस्तकातला नायक होऊन जाता.
डोळ्यात मीठ दोन हजार पाच
हे मी एवढं तळमळीनं सांगण्याचं कारण काय, तर मी टेलर काम करतोय. गावामध्ये मंदिराजवळच एक विजय वाचनालय नावाचं वाचनालय आहे आणि शाळेला जात येत असताना कधीतरी आम्ही त्या वाचनालयात जायचो, तर तिथं गोष्टीची पुस्तकं होती. लहान मुलांना निव्वळ ओळी असलेली पुस्तकं आवडत नाहीत, तर ते पहिल्यांदा चित्र बघून आम्ही पुस्तकं वाचायचो. आणि लोड शेडिंगचा तो काळ होता दहावी बारावी झाल्यानंतरचा, तर अण्णाभाऊ साठेंच्या कित्येक कादंबऱ्या आपली राखेलची चिमणी असते ती लावून मी वाचत बसायचो.
बसला का नाही झालं का
एक कादंबरी वाचून पूर्ण होईपर्यंत लाईट जाऊन यायची त्या दरम्यानच्या चार पाच तास काळामध्ये.
बघा नीट बघा, विचारा.
मला कधीही वाटलं नव्हतं की मी काहीतरी लिहीन म्हणून, पण ठराविक टप्पा ओलांडल्यानंतर बरीच पुस्तकं वाचून झाल्यानंतर मलाही व्यक्त व्हावंसं वाटायला लागलं. आणि त्याच्यानंतर दोन कविता संग्रह, म्हणजे दोन हजार अठराला एक कविता संग्रह आला, दोन हजार एकवीसला एक. आणि मी टेलर काम करत असल्या कारणानं त्या व्यवसायात जे बदल झालेत, रेडीमेड कपड्यांची चलती वाढल्यामुळं पारंपरिक जे शिवणकाम करणारे लोक आहेत त्यांच्यावर कशी आर्थिक संकट कोसळलेलं आहे, त्यांच्या जगण्याची कशी वाताहत झालेली आहे विशेषतः ग्रामीण भागामध्ये, तर ह्याचं चित्रण करणारी उसवण कादंबरी मी दोन हजार बावीस साली लिहिली. माझ्या मुलीचा जन्म दोन हजार वीस साली जानेवारी महिन्यात झाला आणि मुलगी जन्मलेल्या महिन्यापासून मी तिच्या नावाने किशोर मासिक सुरू केलं, महाराष्ट्र शासनाचं बाल मासिक निघतं. तर मासिकाची वर्गणी वर्षाला ऐंशी रुपये वर्गणी आहे. इथं आपण वाचायचं म्हणल्यानंतर आपल्याला अनेक पर्याय उपलब्ध आहेत, पण वेळेचं आणि मोबाईलचं ही दोन्ही तकलादू कारणं देऊन आपण त्याला बाजूला टाकत चाललेलो आहोत.
आणि आपल्याला असं वाटतं की मी स्वतः एखादी प्रगती केली म्हणजे मी सुरक्षित झालो. तुम्ही आर्थिक सुरक्षित होऊ शकाल, पण माणूस हा समाजशील प्राणी आहे, आपल्याला समाजातच राहायचं. आपल्याला ड्रायव्हिंग किती उत्तम येते ते महत्त्वाचं नसून आपल्या बाजूच्यालाही तितकीच उत्तम ड्रायव्हिंग आली पाहिजे, तर आपण सुरक्षित असू. गावाबाहेर कितीही स्वस्त प्लॉट असले तरी आपण गावात घर घेतो, कारण आपल्याला शेजार हवा असतो. पण पुन्हा शेजारी जर आपल्याला थोडासा खडूस भेटला तर पुन्हा अजून त्याच्या तक्रारी असतात. मी पुन्हा पुन्हा आग्रहाने सांगतोय, मी जर एक कामगार माणूस काम करून जर पुस्तकं विकत घेऊन वाचू शकत असेल, भेट देऊ शकत असेल, तर ज्याला शक्य होईल, ज्यांची परिस्थिती अजून चांगली असेल, अशा लोकांनी पुस्तकं विकत घेतली पाहिजेत, वाचली पाहिजेत आणि वाचून त्याचा संग्रह करत असतानाच ती समोर भेटही दिली पाहिजेत. भेट जर द्यायचं काय असेल तर पहिल्यांदा प्राधान्य आपलं पुस्तकाला असलं पाहिजे. मला जितकी पुस्तकं भेट येतात किंवा मी जेवढी पुस्तकं विकत घेऊन वाचत असेल, माझ्या संग्रहात फार तर दहा पंधरा पुस्तकं निघतील. मी खूप पुस्तकं भेट दिली आहेत आजवर. त्या भेट देण्याचं कारण भेट देण्याचं कारण हेच आहे की तो माणूस वाचल का नाही, त्याला वाचण्याची आवड नाही, हे आपण बघायचं नाही. आपल्या हातात बीज टाकणं आहे, ते उगवून येईल, तिथं उगवून येईल. त्याची बायको वाचल, बहीण वाचल, त्याची मुलगी वाचल. आपलं देणं काम आहे. मोह सुटला पाहिजे आपल्याला. आणि नवीन नवीन जे पुस्तकं येत राहतात त्याच्यावर नजर असली पाहिजे. वाचनालयांची ह्यात भूमिका खूप महत्त्वाची आहे. गावखेड्यात असणाऱ्या वाचनालयांची परिस्थिती अजून चांगली सुधारली पाहिजे, चांगले चांगले पुस्तकं तिथं उपलब्ध झाली पाहिजेत. आणि शाळा कॉलेजेसमध्ये जे ग्रंथालय आहेत ते विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी सदैव उघडे असले पाहिजेत. एखाद्या विद्यार्थ्यानं पुस्तक गहाळ केलं किंवा एखाद्या विद्यार्थ्यानं काही त्याच्या पानं फाटली, त्याला त्याच्याकडून दंड वगैरे न करता त्याला पुन्हा समज देऊन आपल्याला त्याला वाचनाची आवड टिकवून ठेवता आली पाहिजे. मी ह्याच्यासाठी सांगतोय, माझं <clears throat> दहावीनंतरचं शिक्षण सुटलं परिस्थिती अभावी, पुढलं सगळं शिक्षण मुक्त विद्यापीठातनं केलं मी. त्याच्यामुळे मला शाळा कॉलेजच्या ग्रंथालयाशी संबंध आला नाही. पुस्तकं सगळी विकत घेऊन वाचावी लागली. आणि आपण काम करून त्यातले काही चार पैसे वाचून मग पुन्हा पुस्तकं वाचणं हे खूप जिकिरीचं वाटत आलं.
मग मलाही लोक आजही विचारतात की काय मिळालं तुम्हाला वाचनातून नेमकं, वा तुम्ही काय अजून म्हणजे नोकरी वगैरे तुम्हाला आपल्याकडं तुम्ही किती पैसे कमवता किंवा तुम्ही काय उंची गाठली जे बी तेही शासनाने ठरवून दिली, त्याच्यावरून मूल्यमापन लोक करत राहतात. तर म्हणलं आपण सगळे अभावग्रस्त परिस्थितीतनं गावखेड्यातनं आलेली माणसं आहोत. आपल्या आयुष्यात किमान पाच वर्षातनं एखादा तरी असा दिवस उगवतो की आपल्याला आत्महत्येचा विचार येतो मनात, काय हे सगळं आपण किती दिवस टक्कर द्यायची नेमकी, कशासाठी करायचं. आणि ते अलीकडच्या काळात वाढलंय. आपण आत्महत्येचं प्रमाण बघतोय. आप माझ्या ऐन बारावी नंतरच्या काळात ते प्रमाण कमी होतं. आता संवादाची साधनं वाढली आहेत, पण संवाद कुणी करायला तयार नाही. नावाला मोबाईल जवळ आहे आपल्या, आपण कुणाला वर्ष वर्ष फोन लावून बोलत नाही. आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टला किती नंबर साचलेत आपल्याला माहीत नसतं. व्हॉट्सअपवर आपण मेसेज सोडत नाही. एखाद्यानं मेसेज जरी दिला तरी आपण त्याला स्माइली सोडतो. म्हणजे लिपी जवळपास ते टाईप करायचं कष्टच नको. तर मी त्यांना सांगितलं, मला असंच मी जेव्हा वाचनाचं महत्त्व पटवून देत होतो, पुस्तकं विकत घेऊन वाचण्याचं, तर ते म्हणले तुम्हाला काय मिळालं? त्यांना सांगितलं मी माझा जिवंत अनुभव सांगतो म्हणलं, तो अनेक वाचणाऱ्यांसोबतही येऊ शकतो. कधी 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 वाईट टायमात जरी नसला तरी थोड्या वाईट टायमात अनेकांना तो अनुभव आला असेल. तुम्ही जेव्हा ताणतणावात असता, खूप निराशेच्या गर्तेत असता, तेव्हा कुठल्याशा पुस्तकातली कुठलीशी एक एखादी वळ, कुठल्याशा पान नंबरवरची एखादी वळ येते आणि तुम्हाला असं मित्रानं खांद्यावर हात टाकल्यासारखं परत घेऊन जाते, चल. हे होत राहतं. एखाद्या आत्महत्या करणाऱ्या माणसाच्या आयुष्यात जर एखादी ओळ येऊन त्याला परत घेऊन गेली असेल तर त्यापेक्षा मोठ्या पुस्तकाने काय द्यावं अजून? तर पुस्तकं हे देतात, जीवन देतात, जगायला शिकवतात. त्याच्यामुळं हे जे कार्यक्रम होत आहेत ह्या कार्यक्रमांना विशेषतः विद्यार्थी वर्गाची हजेरी असणं चांगली गो गोष्ट आहे. त्याच्यामुळं गर्दीही वाढेल आणि विद्यार्थी विशेषतः दहावी बारावीच्या काळातल्या विद्यार्थ्यांना आपण जर चांगली पुस्तकं देऊ शकलो, उदाहरणार्थ बुद्ध आणि त्यांचा धम्म हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं पुस्तक आहे, बुद्धांनी कधीही जगाकडे बोट केलं नाही, तुम्ही स्वतः सुधरा म्हणून सांगितलंय. ते पुस्तकं वाचून जर आपली नवीन पिढी हिंसक होण्याऐवजी शांत जरी झाली तरी आपल्याला आपण खूप काही मिळवलं असं म्हणता येईल. आजच्या वाईट समकालावर पुस्तकं हे एकमेव लस ठरू शकतील.
असं मला वाटतं. पुस्तकाची एवढी गरज आहे की हे वाईट जो समकाल आहे आपला सगळा, ज्याला आपण एखाद्या महामारीसारखं जर रूप दिलं तर पुस्तकाला आपल्याला लसीची उपमा द्यावी लागेल. तर हे व्हावं, हे एकट्यानं होणारं नाही, हे सगळ्यांनी मिळून करावं लागेल. ज्यांना शक्य त्यांनी स्वतःही ते करता येईल असं मला वाटतं. मला जे वाटलं ते मी बोललो, तुम्ही शांततेने ऐकून घेतलं याबद्दल धन्यवाद. नमस्कार.